मतदान झालेलं आहे, काय आपली प्रतिक्रिया?
काय मतदान चांगलं झालेलं आहे. तालुक्यामधनं पाच वाजेपर्यंत बासष्ट पॉईंट बारा टक्के मतदान झालं आणि आता सहा वाजता पेट्या बंद झाल्या, त्याची काय आमच्याकडं आकडेवारी आलेली नाही. पण नारायणगावमध्ये सुद्धा साठ बासष्ट टक्के मतदान हे सहा वाजेपर्यंत झालं असेल असा आमचा प्राथमिक अंदाज आहे.
सकाळी मतदान केल्यानंतर आपण तालुक्यात वेगवेगळ्या ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत, काय परिस्थिती, काय सांगा?
तालुक्यामध्ये फिरत असताना ज्या ज्या ठिकाणी भेटी देण्याचा योग आला तिथं सगळीकडं अतुलदादा बाबतीत चांगलं बोललं गेलं आणि बाकीच्या उमेदवारांबाबतीत काय काय बोललं जातं हे तुम्ही सगळेजण जाणत्यात. मतदान हे आज संपलेलं आहे. उद्यापासून आपण विजय मिरवणुकीची सगळी मंडळी वाट बघतायत. आमचे जे नारायणगाव आणि नारायणगाव परिसरातले जे कार्यकर्ते आता मंदिरामध्ये आम्ही देवीच्या दर्शनाला आलेलो आहोत. सुरुवात आम्ही हनुमान मंदिरामध्ये बजरंग बलीचं दर्शन घेऊन पायी या मुक्ताई मंदिरामध्ये आलो आणि इथे छोट्या खानी सगळ्यांचे विचारविनिमय झाले की आम्ही शंभर टक्के मतदान करून घेण्याचे प्रयत्न केले आणि चांगला प्रतिसाद लोकांनी अतुलदादांना दिलेला आहे. विकासाच्या मुद्द्यावरती सगळी मंडळी गेली आणि सुशिक्षित उमेदवार, चारित्र्यवान उमेदवार या गोष्टी स्वतः मतदारांनी आम्हाला बोलून दाखवल्या. त्यामुळे ही जी मंडळी आमची इथं उपस्थित आहेत ही कुणी आणलेली नाही गर्दी किंवा काय नाही, हे मनाने तन मन धन आणि दिवसभर सकाळी साडेसहा वाजल्यापासून या मंडळींनी बूथ बंद होईपर्यंत काबाड कष्ट घेतले, लोकांचं मतदान करून आणलं. ज्या मतदारांकडे येण्या जाण्याची सोय नाही त्या मतदारांपर्यंत मोटरसायकलीवर गेले, गाडीने गेले, त्यांना आणलं आणि मतदान करून घेतलेलं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या मंडळींसाठी मी एकदा जोरदार टाळ्या वाजवायला सगळ्यांना सांगतो.
आपण तालुक्यातली आकडेवारी पाहिली आहे, सांता पाच वाजेपर्यंत बासष्ट टक्के होतं, ते पासष्ट टक्क्याच्या पुढे जाण्याची शक्यता आहे. हे सगळ्या आकडेवारी बघता सांता किती मतांनी विजय होईल असा विश्वास आहे?
आता सकाळी आमदार अतुलदादा बेनके यांनी सांगितलेलं आहे की आपण तेहतीस हजाराच्या लीडनी विन होणार आहोत आणि त्याच्या पलीकडे वेगळं काही सांगायची गरज लागत नाही.
मतदार बंधूंनी मोठ्या संख्येने मतदान केले, कोणत्या शब्दात आभार मानणार?
मी तालुक्यातल्या प्रत्येक मतदाराचे आभार मानेन. त्यांनी अतुलदादाला मत दिलं असेल किंवा अन्य कुठल्याही उमेदवाराला मत दिलं असेल, लोकशाहीचा आधार घेत आपण लोकशाही घट्ट करण्यासाठी, मजबूत करण्यासाठी मतदान केंद्रापर्यंत आलात. बरीचशी मंडळी पुन्हा मुंबई, वेगवेगळ्या महाराष्ट्रातल्या भागातनं आलीत आणि आपापला हक्क बजावून ते परत आपापल्या ठिकाणी, कामाच्या ठिकाणी गेलेले आहेत. खास करून त्या लोकांचे मी आभार मानेल, कारण एवढ्या लांबनं येणं आणि मतदान करून परत त्यांच्या ठिकाणी जाणं तसं ती सोपी गोष्ट नाही. आपापल्या कामावरती प्रायव्हेट कंपन्यांना दांड्या मारून लोक इथपर्यंत आलीत आणि मतदान करून गेली. मी त्यांचे अतुलदादा बेनके, बेनके परिवार, आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या सगळ्यांच्या वतीने मतदारांचे मी आभार मानतो. आपल्या मतदान प्रक्रिया जी सकाळी चालू झाली तर आमचे बूथवरचे जे पोलिंग एजंट असतील किंबहुना बाहेर बसलेले बूथवरचे आमचे जे कार्यकर्ते असतील, या सगळ्यांनी महायुती घटक पक्षातले सगळे कार्यकर्ते, मतदार यांचं स्वागत केलं आणि त्यांचे यादी क्रमांक आणि खोली क्रमांक काढून देण्याचं काम सकाळपासून जागेवर बसून करून दिलेलं आहे. मी त्या सर्व कार्यकर्त्यांचे, अतुलदादा बेनके आणि महायुती मधल्या सर्व घटक पक्षांच्या वतीने आभार मानतो. केलेलं कार्य हे खूप कौतुकास्पद आहे आणि आताच्या डिजिटल जमान्यामध्ये एखाद्याचं मत जर लगेच सापडत नसेल तर त्या ॲपवरनं अतुलदादाच्या त्यांची मतं आम्ही पटापटा काढून दिली आणि म्हणून मतदानाचा टक्का हा वाढलेला आहे. पूर्वीच्या काळी मतदार यादी चाळत चाळत ते एखाद्याचे बूथ क्रमांक किंवा यादी क्रमांक काढावी लागत होती, तर ती आता ॲपवर आलेली आहे. शासनाने ज्या स्लिप वाटल्या त्या काही सगळ्यांपर्यंत पोहोचलेल्या नाहीत, पण आमच्या कार्यकर्त्यांनी प्रत्येकाच्या घरी घरी जाऊन त्या स्लिपा दिलेल्या आहेत. त्यामुळे मतदानाचा टक्का वाढण्यासाठी आमच्या या सगळ्या सहकाऱ्यांनी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, बीजेपी असेल, शिंदे सेना असेल, आर पी आय असेल, मी या सगळ्यांचे आभार मानतो. तुम्ही सगळ्यांनी दिलेली साथ, तुमच्या कार्यकर्त्यांनी केलेलं काम हे खूप कौतुकास्पद आहे आणि महायुतीचा उमेदवार विजय होण्यामध्ये या सगळ्या मंडळींचा हातभार आहे. त्यांचे पुनश्च एकदा मी आभार मानतो. आणि तालुक्यामध्ये एकच जल्लोष, प्रत्येक गावागावात, प्रत्येक गल्ली बोळात एकच डायलॉग चालतोय, आम्हाला कोणी पटत नाही आणि अतुल दादा काय हटत नाही. जय हो, जय.